वसंत पंचमी म्हणजे विद्येची आणि कलेची देवी सरस्वती मातेचा जन्मदिवस. वसंत पंचमीच्या दिवशी केलेले काही उपाय आई वडिलांच्या आशीर्वादासोबत देवी सरस्वतीचा वरदहस्त मुलांच्या आयुष्यावर ठेवून जातात असं म्हणतात. या दिवशी घेतलेले संकल्प आणि केलेल्या प्रार्थना मुलांच्या भविष्यासाठी मार्गदर्शक ठरू शकतात. शिवाय या दिवशी सरस्वती देवीची पूजा केल्याने मुलांची स्मरणशक्ती तीव्र होते आणि ज्ञानाचे आशीर्वाद मिळतात असं म्हणतात. आपल्या मुलांसाठी या दिवशी काही खास उपाय करून आपणही त्यांना मोठ्या यशाच्या वाटेवर नेऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया कोणते उपाय आहे ज्या उपायांनी आपल्या मुलांच्या जीवनात यश, शांती आणि आनंद येऊ शकेल. बघूया. 2 फेब्रुवारी 2025 रोजी वसंत पंचमी आहे. पंचमी तिथी सकाळी 9 वाजून 14 मिनिटांनी सुरू होईल आणि 3 फेब्रुवारी सकाळी 6 वाजून 52 मिनिटांनी ही तिथी संपेल. म्हणून 2 फेब्रुवारीला संपूर्ण दिवस देवी सरस्वतीच्या पूजेसाठी शुभ मानला जाईल. या दिवशी सर्वात अनुकूल वेळ सकाळी 7 वाजून 9 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 35 मिनिटांच्या दरम्यान असेल. माघ महिन्याच्या शेवटी आणि फाल्गुन महिन्याच्या आरंभी वसंत ऋतूचं आगमन होत असतं. वसंताचं स्वागत करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी या उत्सवाचं नियोजन केलं असावं. वसंत ऋतू हा शिशिराची पानसळी थांबवून वृक्षवेलींना नवजीवन देणारा आहे, वनराईला बहार देणारा आहे. वसंत ऋतू म्हणजे फिरता काळ, समस्त सृष्टीला कळवळणारा, तिला हसवणारा, रडवणारा, नटवणारा, सुखवणारा आणि शेवटी तृप्त करणारा काळाचा अंश म्हणजे हा ऋतू. घरात जे जे नवीन येतंय ते ते पहिल्यांदा आपण देवघरातील देवापुढे ठेवून हळद कुंकू लावायची अशी आपली संस्कृती आहे. तसेच शेतातून पिकलेले धान्य घरातून आणले तर ते प्रथम देवापुढे ठेवून हळदी कुंकू लावून नंतर वापरावे अशी आपली प्रथा आहे. पूर्वी घरोघरी शेती होती. शेतात आलेले धान्य प्रथम देवाला अर्पण करण्याचा कुळाचार प्रत्येक घरात दिसून येतो. शेतातून नवीन पिकांच्या ओंब्या आणून त्या देवघरात देवाला अर्पण करून मग नव्याने उपयोगात आणायचं अशी प्रथा आहे. हा दिवस म्हणजे वसंत पंचमी. घरातील अन्नधान्य पुरून उरावं, सुख समृद्धी टिकावी हा यामागचा उद्देश. या दिवशी कामदेव आणि त्याची पत्नी रतीचीही पूजा करतात. आपलं गृहस्थ जीवन आनंदमय व्हावं या उद्देशानं हा दिवस साजरा करतात. त्याचबरोबर विद्येची देवता माता सरस्वती हिचंही पूजन या दिवशी करतात.
मुलांच्या जिभेवर मधानं दर्भाच्या सहाय्यानं एम शब्द काढून विद्येचा संस्कार केला जातो. वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते, कारण हा दिवस ज्ञान, कला आणि बुद्धीचा वरदहस्त मिळवण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी केलेले उपाय मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता खूप फायदेशीर ठरतात असं म्हणतात. मग या दिवशी आईने मुलांसाठी हे उपाय नक्कीच करून पाहावे, ज्याचे फायदे तुम्हालाही अनुभवायला मिळेल. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी देवी सरस्वतीचं पूजन करावं. मुलांसाठी देवी सरस्वतीसमोर पिवळ्या फुलांची माळ अर्पण करावी आणि मुलांच्या शिक्षणात प्रगतीसाठी प्रार्थना करावी. याचबरोबर पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करावं आणि देवीला पिवळ्या रंगाची मिठाई, फळं अर्पण करावी. पिवळा रंग सकारात्मकता आणि ऊर्जेचं प्रतीक मानलं जातो. शिवाय या दिवशी पुस्तकांची पूजा करावी. मुलांच्या अभ्यासाच्या वह्या, पेन, पुस्तकं देवीसमोर ठेवावं आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे. नंतर देवी सरस्वती मातेच्या मंत्राचा जप करावा. ओम एम सरस्वते नमः या मंत्राचा 21 वेळा जप आपल्या मुलांसोबत करावा, ज्यामुळे मुलांची एकाग्रता आणि बुद्धीची वाढ होण्यास मदत होते. तसेच या दिवशी दानधर्माला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे मुलांच्या नावे गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, पुस्तक किंवा कपडे दान करावे. यामुळे शुभ परिणाम मिळू शकतात. तसेच अध्ययनासाठी वसंत पंचमी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. ही योग्य वेळ मानली गेली जाते. त्यामुळे वसंत पंचमीला मुलांना नवीन कौशल्य शिकण्यास प्रवृत्त करावं आणि त्यांना त्यांचं आवडतं शिक्षण सुधारण्यास प्रोत्साहित करावं. शिवाय मुलांना या दिवशी गाणे, चित्रकला आणि नृत्य शिकायला प्रवृत्त करावं. वसंत पंचमीला लहान मुलांना अक्षराभ्यास करून घेतल्याने ते हुशार होतात असंही म्हणतात. त्यांचा भौतिक विकास होतो असंही मानलं जातं. त्याचबरोबर वसंत पंचमीला प्रत्येक आईने ही गोष्ट आवर्जून करावी, ती म्हणजे नवीन कपडे घालून चौरंगावर लाल कापड अंथरून त्यावर मुलांना बसवावं आणि देवी सरस्वतीची आराधना करून चांदीच्या चमच्याने मुलांना खीर खाऊ घालावी. मुलांच्या जिभेवर एम, श्री किंवा ओम असं लिहावं किंवा तांदळाने भरलेल्या ताटात ओम, एम, श्री या तीनमधून कोणतेही एक अक्षर लहान मुलांकडून त्यांच्या बोटानं लिहून घ्यावं व वसंत पंचमीला लहान मुलांकडून हा अक्षर अभ्यास करून घेतल्यानं मुलं हुशार होतात असं सांगितलं जातो. याचबरोबर काळ्या रंगाची पाटी आणि पेन यांचं देखील पूजन करावं. यावेळी सरस्वतीचा मूलमंत्र श्रीम श्रीम ह्रीम सरस्वते स्वाहा या मंत्राने देवी सरस्वतीची आराधना करावी. अशा पद्धतीने प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी पूजा करावी. धन्यवाद.